काही नाही.
परवा दिवशी दिवसभर माझ्या नवऱ्याला सुधरत नव्हतं, सुधीव नव्हता माझ्या नवरा, काय कळतं काहीच कळत नव्हतं माझ्या नवऱ्याला. आणि येतात आणि माझ्या नवऱ्याची झोप, नवऱ्याचा सत्ता झोपीचा सत्यानाश करतात. आणि उठसूट बाटली दारू मटण, बाटली दारू मटण, आग लावली त्या बाटलीला आणि दारूला आणि मटणाला तुमच्या. एका दिवशी तुम्हाला बाटली आणते आणि त्याच्यात गोहायचं गोमतर टाकून देते, अशी टेस्ट लागन त्याला, त्यात साखर बिकर चांगली हलून बिलून मस्त ओके मध्ये करून देते.
अरे परसों तुम सोया नहीं क्या? तो क्या तुम आतरंगेपणा करता है?
आतरंगेपणा. दिवसभर माझा नवरा झुलत होता.
ये कुछ भी बोल रही भाई.
कुछ भी नाही बोल रही. दिवसभर माझा नवरा झुलत होता, काहीच कळत नव्हतं. एक व्हिडिओ बनवला आम्ही अर्धा तास, अर्धा तास हे करत होतो, अर्धा तास. जरा डोकं वापरा. उपास तापास होता, आंघोळ नाही, खाणं नाही, पिणं नाही, काय नाही, नुसतंच झोपीचा फार सत्यानाश. तुम्ही कुठे घेऊन गेलतात माझ्या नवऱ्याला? खरं खरं सांगा, कुठे गेलतात घेऊन?
कुठं?
कुठे नेलतं?
अरे डी मार्टला गेलो, ते झाडून ते राहिलं होतं, मी पण थोडं सामान घेतलं. कुठं गेलो होतो आम्ही?
कुठे गेलतो म्हणजे? एवढा उशीर कसं काय? 2 कसे वाजले होते घरी यायला?
कुठं?
घरी यायला 2 कसे वाजले होते? 11 वाजता येणारा माणूस 2 वाजता घरी येतोय. एक तर झोप नाही, काय नाही, काय नाही, खाणं नाही, पिणं नाही.
तिथं ते ते तू 200चा झाडू.
त्याच्यामुळं माझ्या नवऱ्याची काय सुट्टी झाली नाही एक 12 तासाची. तुमच्यामुळं सुट्टी झाली माझ्या नवऱ्याची.
अरे पण तिथं झाडू त्या एक दीड तास ते प्रोसेस करायला लागतंय.
राहू दे तुमच्या प्रोसेसला तुमच्या काढी लावा.
कॅमेरा चेक करून दिला ते झाडू वगैरे. भाई मैं तो आएगा नहीं भाई, परसों से मेरा शिफ्ट है चालू.
नका येऊ, नका येऊ, हा नका येऊ, नका येऊ, काय काय फरक पडत नाही, या नाही नका येऊ.
बदली मारेगा मैं.
परसों क्या करेंगे अपन? दो बियर लेंगे.
बघा.
मी तुमच्या बायकोची आणि तुमच्या भांडणं लावून देत असते तर
दोन स्टोबक घेऊ. थुक थुकती का?
बघा तुम्ही. दाजी तुमचे आणि तुमच्या बायकोचे भांडणच लावून देणार आहे मी. तुम्ही आमच्या घरात आग लावता ना, काय बोट कशाला दाखवता मला?
मी काय, अरे त्या दिवशी ते ते गेलतो ना तिकडं, अजून नीट नाही झालं ते बोट का असं.
बरं नाही झालं, असा तुकडा पडायला पाहिजे होता त्याचा, असं मोडून यायला पाहिजे होतं बाहेर.
परसों का खर्चा तुम्हारा है, तुम दो बियर पिलाओ.
मैं नहीं आएगा भाई तुम्हारे साथ में आज.
सूरज इकडे रे,
इधर तुम्हारा बीबी मेरे पे आरोप लगा रहा है भाई. गरीब आदमी का ऐसा ही कोई भी चिल्लाता है रात में उठ के, दिन में उठ के. तिला वाट
इकडे 2 मिनिटं. आरव इकडे.
दारूचं काय, आम्ही काय तेच काम आहेत का आम्हाला, दुसरं काय काम?
नाही बाया, तिला ती बल्ब लाव. नाही नाही पित तुम्ही. अमृत पिता का? अमृत ह्यो बल्ब इकडं आणि त्यो बल्ब तिकडं का केलं तुम्ही?
बोलत पावर चांगला आहे याचा, या बल्बाचा.
अहो आम्ही पावरचेच माणसं आहेत. काय आमचं काय नाद करता काय तुम्ही? हा, नाद नाही लागायचं आमच्या. फक्त दारूचं नाव घ्यायचं नाही आमच्या घरातून. दारूचं नाव घेतलं की आपली तळपायच्या आग मस्त करायला जाते. कुठं नदीच्या कडेला जाऊन दारू प्यायची, चकना घ्यायचा, दोन बियर घ्यायच्या.
मी नाही बोललो, शेठ बोलले. मी कशाला बोलू?
शेड बोलले.
मग तेच म्हणते मस्त समुद्राला जायचं. मी नाव तरी काढले का?
अहो मग तुम्ही उलट म्हणायला पाहिजे, अहो तुमच्या बायकोची इच्छा आहे, देवा धर्माला जात जा, देवधर्म करा, देव पावतो.
मग आता
माझ्या नवऱ्याला दारूची नाही देवाधर्माची गरज आहे सध्याला.
त्यांना म्हणलं ना शिर्डीला घेऊन जावा ते तुला तुला
हम्म.
चपात्या घेऊन आपलं बांधून बिंधून जायचं शिर्डीला, चालत जायचं.
चालत
मग
होय का?
पदयात्रात जायचं
चालत.
कुठं जाऊ चालत?
शिर्डीला पदयात्रामध्ये.
बरं जाते. पैसे नाहीत ना, भिका लागला तुम्ही दोघं दोघं. तुम्हाला आता भाव मानलाय मी, तुम्ही माझा भाव येतो, तुमचं काम आहे ना मला द्यायचं.
आणि त्या गण्याला का मागू काहीच?
माझ्या भावाकडे जायचं नाही आधीच सांगते मी.
मग मला कशाला मागा लागले?
माझ्या भावाकडे जायचं नाही आधीच सांगते. काय संबंध आहे माझ्या भावाकडे जायचा?
म्हणलं त्याला माग म्हणलं.
माझ्या भावाकडे जायचं काय संबंध आहे तुमचा?
आयला.
दिली ना पोरगी, लग्न करून दिलं, हुंडा दिला, संसार दिला, माझ्या भावाकडे जायची काय संबंध आहे तुमचा?
अरे पण
उठसूट नाही, पण काय संबंध उठसूट माझ्या भावाकडे जायची काय गरज आहे तुमची?
मी म्हणलं त्याकडनं काय घ्यावं म्हणलं रक्षाबंधनचं.
फिरून फिरून माझ्या भावाकडेच कशाला जात असाल तुम्ही? काय संबंध आहे माझ्या भावाकडे जायचा? एवढ्या स्वस्ताच्या काळात तुम्हाला हुंडा दिला 30,000 रुपये, सगळा संसार दिला, एवढा मोठा मंडप टाकून लग्न करून दिलं, अजून काय पाहिजे?
लापशी लग्नात लापशी होती.
लापशी नव्हती, बुंदी होती, पुरी होती, भाजी होती, भात होता.
हं. लग्नात लापशी होती.
हा लापशी होती. काय बी नका बोलू तुम्ही.
मागायचे.
होतात नशेत, नशा होती तुमची. लांब्या चेडीवाले घेऊन आलतात सगळे मुंबईचे तिकडे येडे, सगळे बरबुड्यावरच होते लग्नाला. कोण बरबुड्या येतं का <coughs> सांगायला लागले. आणि लापशी होती, लापशी होती बाई. विचारायचं गावाचं गाव गरकळ मामाच्या संगीच्या लग्नात काय होतं जेवायला? आणि फिरून फिरून माझ्या भावाकडे जातात. माझ्या भावा.